आजच्या दिवसातली दुसरी महत्त्वाची मोठी बातमी येते नागपूरहून. नागपुरामध्ये आज कॉग्रेसची महारॅली ही निघणार आहे. काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Malikarjun Kharge यांच्या उपस्थितीमध्ये महारॅली निघणार आहे. तर सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियंका गांधी सुद्धा महारॅलीसाठी नागपुरात येण्याची शक्यता आहे. सभास्थळी भव्य स्टेज सुद्धा उभारण्यात आलेलं असून कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होण्याची ही शक्यता आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
आज नागपुरात कॉग्रेसची महारॅली होते आहे. काँग्रेसला 138 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि त्याचा स्थापना दिवस जो आहे तो नागपुरातील याच बहादुरा मैदानावर जो आहे तो साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्तानं एक भव्य जाहीर सभा सुद्धा या ठिकाणी होणार आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीनं भव्य असा मंच जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी आज लाखोच्या संख्येने जे आहे ती व्यवस्था इथे असणार आहे. मोठ्या संख्येने जे आहे इथे आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. आयोजकांकडून काँग्रेसच्या वतीने दावा केला जातो आहे की या सभेसाठी राज्यभरातूनच मोठ्या प्रमाणात जे आहे कार्यकर्ते येणार आहेत. तसेच स्वतः सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि राष्ट्रीय अध्यक्ष Malikarjun Kharge हे संबोधित करणार आहे. त्यामुळे भव्य तयारी जी आहे ती इथे करण्यात आलेली आहे. मोठे मोठे जे फ्लेक्स आहेत ते सुद्धा आपण इथे लावलेले आपल्याला दिसत आहेत. Malikarjun Kharge असो, सोनिया गांधी असो, राहुल गांधी असो, प्रियंका गांधी असो आणि जे आहे नुकतेच नव्यानं जे आहे वेणुगोपाल जे आहे त्यांच्यासुद्धा जे पोस्टर्स आहे या ठिकाणी इथं लागलेले आपल्याला पाहायला मिळते आहे. आज दुपारी साधारण 2 ते 3 वाजताच्या सुमारास ही जी आहे सभा सुरू होणार आहे. मात्र त्यापूर्वी अनेक कार्यक्रम असणार आहेत. 3 भव्य मंच इथे असणार आहे. वेगवेगळे कार्यक्रम या मंचावर पाहायला मिळतील आणि 3 मंचांवर जे आहे ते प्रमुख नेते सुद्धा बसलेले आपल्याला इथे दिसणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभसह Parag Dobade, Saam TV news, Nagpur.